मार्केट भेटलंय आता सध्या.
बरं. हां.
क्षेत्र किती?
हे आमचं क्षेत्र आहे 4 बिघ, म्हणजे 2 एकराला 10 पांड कमी, म्हणजे 3.5 बिघे राणे.
हां.
अच्छा. खर्च वजा जाता काही बेनिफिट?
बेनिफिट मला खर्च बिर्च आता आता 1.5 लाख रुपये भेटले ना, अजून 1 लाख रुपये, 1 ते 1.5 लाख रुपये होतील. म्हणजे तेवढे कॅरेट निघले तेवढे पैसे होणार.
हां. हो ना, हो ना, हो ना.
150 कॅरेट निघले 1.5 लाख रुपये होणार.
हो ना.
म्हणजे मला अडीच.
त्यांच्या 8 दिवसाला लाख रुपये चालू आहे असं समजा थोडं
हो.
अच्छा.
8 दिवसात.
हो.
170 कॅरेटच्या हिशोबाने.
हां.
आता मागच्या हप्त्यात मी 172 कॅरेट फोडले होते, ते गेले ते 65 रुपये किलो.
हां. बरोबर.
कुठं मार्केट?
आम्ही स्वतः वाशी मार्केटला विकले मुंबई.
मुंबई.
मुंबईला मुंबईला जातो.
मुंबई वाशी.
आणि आता मला रात्री 10 वाजायला एक फोन आलता, कुठून आलता, ते जागेवरती 70 रुपयानं मागितलाय. पण मी म्हणतो की मला 12 तारखेला संध्याकाळी फोन करा, मी तयार तोवर नाही तर मला 12 संध्याकाळी फोन करा.
2 एकरमध्ये रोपं किती बसले?
आमचे 2 एकरामध्ये 3.5 बिघ्यात आमचे रोप बसलेले 4100, 4100 रोप बसलाय.
100.
बरं. ते अंतर किती ठेवले?
हे 9 बाय 2 आहे अंतर.
हां.
त्याच्यात आपण 6 बाय 2 लागवड करू शकतो.
हां, हां.
एका एकरमध्ये 36 30 झाडं बसतात.
ते लावल्यानंतर 6 महिन्याला सुरू झालं का मग?
ट्रॅक्टरसाठी वाढवलं.
मी लावल्यानंतर 3.5 महिन्यात फळ धरलं, त्याच्यानंतर 3, 3.5, 4 महिन्यात चालू होतं.
हां. हां.
आणि या वर्षी उन्हाळा कडक असल्या, पाणी नसल्यामुळं मग लेट केलं.
हो.
हो ना.
तरी माझी जवळजवळ कमीत कमी 500 ते 600 कॅरेटची नुकसान झाली, गळ जाऊन गेली पाणी कमी असल्यामुळं.
हां, हां.
नाहीतर ही गळ झाली नसती ना, अजून आता फुल आज कमीत कमी 200-300 कॅरेट निघले असते.
हो ना.
ही गळ होऊन गेली ना.
तर तुमच्या या रानाला पाणी बी जास्त लागतं थोडंसं, उथळ रान आहे.
हो. पाणी जास्त.
ते तुमचे रान, तुमचं ते रान सारखं.
हो.
हे पद्धतीतली पूर्ण गळ झाली माझी. नाहीतर हा कितवा तिसरा माल असतो, तिसरा खोड्याचा माल असतो.
हं.
दुसरा तर गळून गेलाय, हा तिसरा, हा चौथा बार धरलाय आता मी.
हं.
हा चौथा नावर छाटणी झाली ना, ही पर चौथी पाचवी छाट फळाची छाटणी झाली
हं. हं.
म्हणजे धरायच माल धरायसाठी वेगळं काय ताण घेऊन द्यावं लागते का काय करायचं?
आता. नाही नाही नाही, काहीच ताण नाही, काहीच नाही.
रेग्युलर चालूच.
हो हो.
आता किती दिवसाला पाणी?
तुमचं आता बा ही फांटी माझ्याकडून कटच व्हायला पाहिलं होती, 1 2 3 इकडं कटच व्हायला पाहिलं होती, पण ती इसर वळ्या राहून गेली.
हं.
स्कॅटरनं कट करायचं आपण स्वतः.
हो, कात्रीनं कट करायची ना आपण.
जाधव साहेब, आता हिंगोलीहून शेतकरी आले, ते तुम्ही सदाबहार पेरूबद्दल त्यांना काय वाटतं थोडक्यात माहिती सांगा.
हो.
काय कसं आहे, चांगलं आहे काय वाईट असं थोडंसं.
सदाबहार ही पेरूची व्हरायटी खरोखर मी म्हणतो, मी स्वतः म्हणतो खरोखर चांगली आहे बुवा, असं दुसऱ्या व्हरायटीपेक्षा मला तर आवडली, चांगली आहे.
तुम्हाला मार्केटमध्ये काय म्हणजे काय तुम्हाला जाणवलं मार्केटमध्ये, मार्केट कसं आहे काय इतर व्हरायटीच्या मानाने?
आता मला स्वतःला हो मार्केट पण मला कमीत कमी जवळजवळ 50 रुपयापर्यंत 70 रुपयापर्यंत एक प्लॉट, एक ट्रिप गेली माझी 75 रुपये किलो, 100 कॅरेट त्या दिवशी.
हं.
आणि आता सध्या मार्केटमध्ये दुसऱ्या वाहनांना आपल्यात काय फरक पडतो हे सांगा.
हो. दुसरं वाहन आहे ना मार्केटमध्ये अजून तर मी तर विकत होतो, मला दुसरा वाहनच दिसला नाही, कारण की हा सदाबहार असल्यामुळं हा कायमस्वरूपी मार्केटला जातोय, दुसरा वाहन मार्केटला येत नाही, तो वर्षातून एकदाच येणार ना.
हं. येत. हं.